आज भाजी बनवणार आहे बघा, मस्त अशी भाजी आणलेली आहे. काल मंडईला गेले होते, तिथून मी भाजी घेतलेली आहे. आज म्हणलं काहीतरी, त्यामुळे भाजी बनवणार आहे बघा मी आज. अशी भाजी आहे, नीट करत आहे मी आणि मग नंतर शिजायला टाकणार आहे. तोपर्यंत पप्पा आले वाटते. पप्पा आले, चला बघूया. पप्पा आले शिव, पप्पा आले, आत्ताच आले हे. अहो आमचे आले. काय आणलंय का मुलांना? तो का मुलं कसं देवांश खाऊसाठी कसा जाऊन थांबला आहे. देवांश खाऊ कशात आहे, कशात आहे बघा. पप्पाच्या बॅगमध्ये त्याला खाऊ आहे. मला देणार का?
मला दे ना.
मला देणार? बघा कसे बघत आहे खाऊ, काय काय आणलंय ते. काय आहे, काय आहे? मला पण दे. खाली बसला एकटाच खाऊ घेऊन. सुटतंय का? सोडलं. आता शिवांश पण बसला. काय आहे त्याच्यात? सोडलं नाही, फाडलंच ते ना. बघा आता भाजी शिजायला टाकलेली आहे मी. भाजी आता बघा भाजी शिजलेली आहे. आता एका साईडला काढून घेते या परातीमध्ये. बघा मी काय मिक्सरमध्ये बारीक करत नाही भाजी, मी अशीच परातीमध्ये तांब्यानं बारीक करते. अशीच भाजी बारीक करते मी प्रत्येक टायमिंगला. काय मिक्सरचा भाजीला वा- बारीक करण्यासाठी काय वापर नाही करत. बघा आता कढईमध्ये तेल ओतलेलं आहे. तेलात मी जरा जिरे टाकते. आता बघा मटकीचे डाळ पण टाकलेले आहे. आता बघा सर्व साहित्य, लसूण, कोथिंबीर हे सर्व साहित्य मिक्स केलेलं आहे. बघा आता भाजी टाकलेली आहे. भाजी आपली तयार होत आलेली आहे, झाली नाही आहे अजून पण होत आलेली आहे. बघा भाजी अशी दिसत आहे आता, अजून शिजलेली नाही आहे. बघा मस्त अशी भाजी इथं शिजलेली आहे. बघा आता भाजी तयार झालेली आहे. बघा मस्त अशी भाजी तयार आहे. आणि आता भाजी तयार शिजूसोपर्यंत मी चपात्या घेतलेल्या कणिक मळायला, कणिक पण तयार आहे. आता चपात्या बनवून घेते. बघा भाजी आता अशी दिसत आहे. हाय फ्रेंड्स, आता बघा स्वयंपाक आवरलेला आहे आणि आता जेवण वाढून घेतलेलं आहे. आता जेवायची तयारी चालू आहे. चला आता जेवण करून घेते. बाय.